आपण सौंदड या गावी अ, शिवसेनेचे जे कार्यकर्ते आहेत बबलू भाऊ उजवणे यांच्याकडे काही यांच्या गावच्या लोकांच्या तक्रारी आहेत की इथला राशन दुकानदार हा त्यांना कमी देत आहे आणि खूप दिवसापासून हा पाच ते दहा किलो असं राशन कमी देत आहे. एवढंच नाही तर त्यांना पावतीसुद्धा देत नाही आणि उद्धटपणे बोलल्या जात आहे असं अ, त्या इथल्या नागरिकांनी जो आहे लाभार्थी आहेत तिथले अंत्योदयचे म्हणा, अ, प्राधान्य कुटुंब असतील, तर अशा लोकांकडून तक्रार आली आहे. तर अ, बबलू भाऊ उजवणे यांची आपण परस्पर विचारूया की म्हणजे काय नेमकं आपल्याकडे तक्रारी आल्या आहेत.
मी शिवसेना विभाग प्रमुख बबलू उजवणे. ह्या गावच्या लोकांचे तक्रारी होत्या का अशोक कावळे हा राशन दुकानदार अं, बऱ्याच अं, वेळेपासून यांना अन्न अन्नधान्य कमी देत आहे आणि त्याची अ, अ, म्हणजे बिल पण देत नाही, पावती पण देत नाही. असा अशोक कावळे या दुकानदारांना मी तीन तीन ते चार महिने अगोदरही कळविलं का तू बरोबर राशन दे, तो देखेंगे बोले, होता है जो तुमको जहाँ जाना जा सकते हो बोले. म्हणलं ठीक आहे. उसके त्यानंतर मी यांचे कार्ड घेतले आणि आर सी नंबरवरून चेक केला तर अ, यांना खरोखरच राशन नाही का अ, कुणाला पन्नास टक्के देऊन राहिला, कुणाला तीस टक्के देऊन राहिला असं आढळलं. त्यानंतर आम्ही तक्रार केली यांची सार्वजनिक अ, यांना यांना घेऊन, तर तिथं पण आमच्यावर ऑब्जेक्शन आलं का यांनी खोट्या नाट्या नाट्या सह्या केल्या का यांनी स्वतःच्या याच्यासाठी केलं. पण त्यांनी हा विचार नाही केला का ग- खरोखरच आपण गरिबांना राशन कमी देत आहोत म्हणून. पण अ, त्यानंतर आम्ही पत्रकार परिषद पण घेतलं. त्यानंतर अ, तहसीलदार मॅडम म्हणतात का राजकारण आहे इथं, इथं हे कशा कशाचं राजकारण आहे? माझ्या म्हणणं हाच आहे का गरिबांना अन्न बरोबर भेटलं म्हणजे हा राजकारण आहे का? पण ते तहसीलदार मॅडम इतके मोठे पदावर राहून ते ह्यांना यांना म्हणजे गरिबांना अन्न भेटणं म्हणजे र- राजकारण समजतात, तर यांनी जावे कुठं?
अच्छा, तर अ, उजवणेजी, म्हणजे आपल्या मार्फत आज जे तक्रारी आल्या आहेत तर यांची आता जो आपल्याकडे जे अर्ज आले आहेत ह्या लोकांचे की यांना राशन कमी देत आहे, तर ह्या ह्या अर्ज आपण समोरमध्ये कुठं तक्रारी करणार त्याच्या?
हो. हो. यानंतर आता बघू, आता जिल्हाधिकारीपर्यंत तर झालाच आहे, आता मुख्यमंत्रीपर्यंत करायचं, प- पुरवठा मंत्री आहेत जे त्यांच्यापर्यंत प- तरी करायचं, कारण इथं तर सिस्टम जे असं इतकं बेकार झालेलं आहे का गरिबांची कोणी
जे तक्रारी आल्या आहेत तर ह्या तक्रारीची म्हणजे आपल्या म्हणण्यानुसार अ, म्हणजे इथे दखल होत नाही, तर यांची समोर आपण काय करणार आहात?
यानंतर अगर जिल्हाधिकारी अगर कोण कुणी अगर कारवाई करवर करत नाही तर आमच्या वरिष्ठांच्या आदेशानुसार म्हणण्यानुसार आपण नाही का पी आय एल हायकोर्टात टाकू.
जनित जनते टाकणार आहात आपण.
आणि जनहित याचिका हो टाकणार आहोत, नक्कीच टाकणार.
अ, नमस्कार, आपण आहोत सडक अर्जुनी तालुक्यातील सौंदड या गावी आणि सौंदड या गावच्या नागरिकांची असं काही समस्या आहेत की त्यांना तिथला राशन दुकानदार जो हा धान्य कमी देत आहे आणि त्यांनी लेखी तक्रार अ, शिवसेनेचे कार्यकर्ते व बबलू भाऊ उजवणे यांच्याकडे दिलेली आहे. तर खरंच त्या नागरिकांच्या काय समस्या आहेत आणि राशन दुकानदार त्यांना राशनापासून वंचित ठेवतो की काय, तर परस्पर आपण त्या नागरिकांची परस्पर भेट घेऊन विचारूया. अ, काय नाव जे आपला?
कमला मांढरकर,
अ, तुम्ही कुठे राहता?
सौंदड.
सोमवारमध्ये राहता.
हां.
तुमचा राशन किती भेटते तुम्हाला?
पंधरा किलो ग तांदूळ ना पाच किलो गहू.
तुमचं कायचं कार्ड आहे?
बी पी एलचा पाच किलो गहू ना दहा किलो ह्या दहा किलो तांदूळ.
पंधरा किलो भेटते.
हो हो.
अच्छा, आणि तुमच्या घरी एकूण किती परिवार आहेत?
दहा जण. काहून आम्हाला कमी देते इथल्या लोकायला असा म्हणून आम्हाला वाटते ना जी.
दहा लोक आहेत. अच्छा, हां, बरोबर आहे ना.
मग प्रत्येक जणाला प पाच किलो अनुदान म्हणून दिला, आम्हाला पंधराच किलो भेटला.
हां हां. अच्छा
मग बाकी लोक कुठे गेला?
माझं नाव मधुकर यावलकर,
अच्छा, तुमचं कार्ड कायचं आहे?
बी पी एलचा.
अच्छा, तुमच्या कार्डवर किती लोकांचं नाव आहे?
आमचा आठ लोकांचा नाव आहे.
अच्छा, अ, तुम्हाला राशन कोण वाटतं इथं?
कावडे
अच्छा, दुकानदार, राशन दुकानदार कोण आहे?
कावडे कावडे हां, असं कावडे असं कावडे.
कावडे आहे. अच्छा अच्छा, तर तुम्हाला म, किती भेटले राशन मग मागच्या महिन्यामध्ये?
म्हणजे मागच्या महिन्यामध्ये आठ तारखेला वीस किलो विकतचा आणि फुकटचा पहिले मग वीसच दिलं, मग ती पुन्हा बादमध्ये गेलो तर मग वीस दिलं, म्हणजे चाळीस भेटले.
हां हां हां. अच्छा, हां, आणि पैसा?
फुकटचा चाळीस किलो भेटला आणि विकताचा विकताचा वीस किलो.
अच्छा, वीस किलो भेटले.
हां, वीस किलो.
आणि अ, या महिन्याचं तुम्ही आणलं का राशन?
नाही नाही, या महिन्यात आणवले.
आणवले. हां, अच्छा, तर तुम्ही दुकानदाराला असं म्हटलं का की म्हणजे आम्हाला चाळीस किलो पैशाचा आणि चाळीस किलो मोफत पाहिजे साठ?
हां, नाही, पण तो आपल्याला मालूमच नव्हता ना जे जसं त्या बाऱ्यामध्ये तो जेवढा जे तेवढा आपण आणत होतो.
अच्छा अच्छा, आणि याच्यापूर्वी सुद्धा जो तुम्हाला वीसच किलो म्हणजे म्हणजे तुमचे चाळीस किलो होता तर तुम्हाला वीसच किलो दे.
हां हां. याच्या पूर्वी सुद्धा वीसच किलो, वीसच किलो. हां, तो वीसच किलो म्हणजे हमेशा वीसच किलो.
किती वर्षापासून देता वीस किलो?
आता हा म्हणजे आता कमीत कमी त्याचे नाव चढाले होते सतरामध्ये नाव चढले त्याचे, तर आज सतरापासूनच आपल्याला वीस किलो देत आहे.
हं. अच्छा, अ, पावती वगैरे दिला कधी दुकानदारांना?
हां, पावती म्हणजे कधीच नाही दिलं त्यांना, कधीच नाही, डाग नाही आहे पावतीचा.
अच्छा, पावती वगैरे देत नाही कधी?
हां, कधीच नाही.
सांगा पूर्ण कोणता गाव हा?
आशा सीताराम मानले, सौंदड.
अच्छा, तुम्हाला राशन कोण वाटते इथं?
तर कावळे.
अच्छा, तुमचं कार्ड कायचं आहे?
पहिले अंत्योदयचा होता, पण आता त्यानं शिक्का मारून सन्या बी पी एलचा बनवला.
हां. अच्छा, तुमच्या तुम्हाला किती भेटेल राशन मग?
पंधरा किलो.
अ, अ, आणि तुमच्या तिथे किती नाव आहेत?
हे तर पहिले चार होते, आता तीन आहेत.
तीन.
नाव नाही.
अच्छा, तर तुम्ही अच्छा, आ- इथे ऑनलाईन दिखे का किती नाम आहे?
हो, वीस किलो वीस किलो.
हो
अच्छा, तर ऑनलाईन म्हणजे तुमचे वीस किलो अ, म्हणजे तिथे दाखवते, तर तुम्हाला पंधरा देते का?
हो हो.
अच्छा, आणि मोफतवाला किती भेटला?
मोफतवाला पंधरा.
पंधरा भेटला. अच्छा, म्हणजे पाच आणि पाच दहा किलो तुम्हाला कमी दिलं ना, असं तुमचं म्हणणं आहे.
हां, हो.
अच्छा, तर तुम्ही दुकानदारांना म्हटलं का याच्याबद्दल काही?
नाही.
काहीच नाही म्हटलं.
माहीतच नव्हता.
अच्छा, पावती वगैरे दिला काही दुकानदाराने?
पावती नाही भेटत कधी.
कधीच नाही दिला पावती. अं, काय नाव आपलं?
माझं नाव विलास दुर्गाप्रसाद पटेल आहे.
अं, गाव हा?
सौंदड.
अं, तुम्हाला राशन कोण वाटतं इथं?
अं, कावळे.
अच्छा, तुमची काय समस्या आहे राशनविषयी?
माझी समस्या ही आहे सर की माझा जो अंत्योदयचा कार्ड बनवलेला आहे, मागे अं, कावळेवर अं, शिकायत झाली होती आणि ते माझ्या घरापर्यंत आले होते.
हं.
त्यांना मी विचारलं की मला कोणता राशन कार्डवर माझ्या नावाचा जो राशन कार्ड आहे तो कोणता राशन कार्ड आहे. त्यांनी मला सांगितलं तुझा अंत्योदयचा राशन कार्ड आहे. आणि त्याच्यानंतर मी विचारलं की मला किती किलो मिळायला पाहिजे. त्यांनी सांगितलं मला की पस्तीस किलो अं, राशन तुला मिळायला पाहिजे राशन कार्डवर. पण अं, मला आजपर्यंत, आज मला अकरा वर्ष झाले आहेत मॅक्झिमम, आणि अकरा वर्षामधून त्यांनी याच्यामध्ये थंब सिस्टम नव्हता. जेव्हा मोदी सरकार आले ते सम त्याच्या अगोदर थंब सिस्टम नव्हता आणि मग मोदी सरकारने जो थंब सिस्टम काढला त्याच्यानंतर ते मला फक्त दर महिन्याला फक्त दहा किलो गहू देत होते.
अच्छा, अ, राशन कार्ड हा कोणाच्या नावाचा आहे?
माझ्या आईच्या नावाचे आहेत.
अच्छा, तर काय म्हणजे अन तुमचं कार्ड कायचं आहे हा?
बी पी एल.
बी पी एलचा. किती लोकांचं तिथं राशन अ, म्हणजे तिथे तुम्हाला भेटते?
तिथं म्हणजे नाही का चार लोक होते, तर दोन लोकांचं नाव काढलेलं आहे, तर दोन लोकाला मिळतात, म्हणजे आई वडिलाला मिळतात.
हां. हां. अच्छा, तुम्हाला राशन किती भेटते?
हो. दहा किलो.
दहा किलो भेटते.
दहा किलो.
आर सीवर.
आणि आ आर सी नंबरवर पाहिलं असता किती लोकांचं नाव आहे तिथं?
चार.
चार लोकांचं नाव आहे.
चार.
अच्छा, तर तुम्हाला वीस किलो पाहिजे होता मग.
हो.
तर तुम्हाला दुकानदार किती देते मग?
नेहमी नाही का दर महिन्याला नाही का दहाच किलो देते.
दहाच किलो देते.
दहाच किलो.
अच्छा, पावती वगैरे देते कधी?
नाही, पावती वगैरे काही नाही.
दिलीप शिवराम चांदेवार, सौंदड.
अ, कोणतं गाव आहे हा? अ, तुम्हाला राशन कोण वाटतं इथं?
अशोक कावडे.
अच्छा, काय तुमचं म्हणजे कार्ड कायचं आहे?
अंत्योदयचे आहे.
अ, तुम्हाला किती भेटेल राशन मग?
आम्हाला दहा किलो गहू दिलं मागच्या कोटाला आणि पंधरा किलो तांदूळ.
हां. अच्छा, आणि मोफतवाला?
मोफतवाला पंधरा, हा हो पंधरा.
अच्छा, पावती वगैरे भेटली कधी?
पावती वगैरे देत नाही.
अच्छा, मग तुम्ही दुकानदाराला कधी म्हटलं की अंत्योदयचं आहे आम्हाला एवढं कमी कसं काय म्हणून?
नाही.
माझं नाव प्रमोद रवींद्र चांदेवार आहे, सौंदळ.
हां, नाही म्हटलं. कोणतं गाव हा? अ, तुमचं राशन अ, दुकानदार कोण आहे?
आमचा राशन दुकानदार म्हणजे आम्हाला काय अशोक कावळेकर मिळते राशन.
अच्छा, अ, तुमचं कार्ड कायचं आहे?
कार्ड आमचा अं अंत्योदय योजनेअंतर्गत आहे.
अच्छा, तुम्हाला किती भेटेल राशन मग?
राशन आम्हाला पस्तीस किलो मिळायला पाहिजे योजनेअंतर्गत, पण आम्हाला तीसच किलो प्रत्येक महिन्याला देत होता.
हां. अच्छा, मागच्या महिन्यात किती भेटला?
मागच्या महिन्याला तीसच किलो दिला.
अच्छा, आणि न फ्रीवाला किती भेटला?
फ्रीवाला बरोबर दिला त्यांना.
अच्छा.
हां, पण काय ना वरून आपल्याला स्लिप वगैरे नाही भेटत का आपण माल किती गेला, पावती नाही भेटत.
अच्छा, पावती नाही भेटत.
पण म्हणजे पूर्वीपासूनच जेव्हापासून पावतीवाला सिस्टम आला तेव्हापासून कधीच पावती नाही दिला.
अच्छा. हां. आता जो हा आपला अ, जो बाईट देत आहे इथं कॅमेरासमोर, तर तुम तुम्हाला कोणाचा दबाव वगैरे आहे का?
नाही नाही नाही, काही दबाव वगैरे नाही. आम्ही स्वखुशीनं म्हणजे आम्हाला आमच्या हक्काचं तां राशन मिळायला पाहिजे म्हणून आम्ही इकडे जमा झालो ना आता एवढे.